नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सरचे स्वागत करीत आहे. ते शेतकरी मित्र, सध्या 1006 ते 1008 काही ठिकाणी हेक्टोपास्कल इतका दाब तयार आहे हवेचा. त्यामुळं महाराष्ट्रात पावसाचे वातावरण खूप कमी आहे. परंतु काही ठिकाणी अरबी समुद्रामध्ये पावसाळी वातावरण असल्यामुळे मुंबई किनारपट्टी या भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुंबई किनारपट्टी तसेच कोल्हापूर या सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. परंतु इतर जिल्ह्यात त्या ठिकाणी पाऊस असल्यामुळे आणि वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि हे प्रमाण सध्या तरी 6-7 तारखापर्यंत वातावरण हे याच पद्धतीत राहण्याची शक्यता आहे. आणि परत 8 तारखेला, 4 तारखेला कर्नाटक साईडला एक जोरदार अशी पावसाची शक्यता आहे, कारण विशाखापट्टणम या ठिकाणी एक लो प्रेशर दाब तयार झाले आहे. त्यामुळं कर्नाटक तसेच तेलंगणा या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये जोपर्यंत लो प्रेशर तयार होत नाही तोपर्यंत पावसाचे प्रमाण महाराष्ट्रात तरी कमी राहण्याची शक्यता असते, कारण बाष्पयुक्त ढग हे बंगालच्या उपसागरातून हा सह्याद्री पर्वताला धडकून ते परत महाराष्ट्रात ते पश्चिम वायव्य वारे महाराष्ट्रात दाखल होत असतात आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे प्रमाणही वाढत असते. तसेच ते मित्र, 8 तारखेपासून एक लो प्रेशर तयार होत आहे आणि त्या लो प्रेशरचा प्रभाव हा महाराष्ट्रात 9 तारखेपासून जाणवायला सुरू होणार आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम याच्या जवळ हा लो प्रेशर तयार होत आहे. त्यामुळं बाष्पयुक्त ढग हे बंगालच्या उपसागराकडून तेलंगणा, कर्नाटक तसेच विदर्भ, ओरिसा या भागातून हे ढग येत आहेत. त्यामुळे पावसाचे वातावरण हे 9 तारखेपासून चांगल्या पद्धतीने बनण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हे 9 तारखेपासून जे वातावरण तयार होत आहे हे वातावरण 10, 11, 12 आणि 13 तारखेला पावसाची शक्यता मराठवाड्यात आणि विदर्भ साईडला आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा, नाशिक या भागामध्ये देखील आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील 9 ते 12 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 13 तारखेला देखील विदर्भ साईडला पडण्याची शक्यता आहे आणि 14 तारखेला वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचं प्रमाण कमी राहील. परंतु 16 तारखेपासून परत वातावरणात बदल होत आहे.
16 तारखेला मघा नक्षत्र निघत आहे. त्याआधी शेतकरी मित्र, असल्याच्या नक्षत्र हे 3 तारखेला निघत आहे आणि वानगाडा असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाची काही ठिकाणी पावसाचे प्रमाण हे खूप कमी आहे. परंतु आश्लेषा नक्षत्रात वातावरण हे 8 तारखेपासून बदलत आहे. 8-9 तारखेपासून म्हणजे जुलैच्या ऑगस्टच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये पावसाची शक्यता आहे 3-4 दिवस. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 16 तारखेपासून मघा नक्षत्र हे 16 तारखेपासून निघत आहे आणि मघा नक्षत्र 16 ते 30 ऑगस्ट या दरम्यान राहणार आहे. आणि याच्यामध्ये वाहन बेडूक असल्यामुळे पावसाचे प्रमाण हे चांगले जोरदार राहणार आहे. पाऊस हा मघा नक्षत्रामध्ये जास्त पाऊस राहण्याची सध्या शक्यता आहे. तसेच या पावसामुळं काही पिकांना धोका देखील होऊ शकतो, कारण हा पाऊस सरासरी पाहिला असता 15 दिवस पावसाची जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं आणि परत पूर्वा नक्षत्र देखील वाहन नक्षत्रामध्ये वाहन म्हैस आहे, त्यामुळे पूर्व नक्षत्र देखील पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि तसं पाहिलं असता या मघा नक्षत्रामध्ये पाऊस जास्त असल्यामुळे पूर्ण ऑगस्ट महिन्यात शेवटचे 15 दिवस हे पावसाचे प्रमाण खूप जास्त राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील जी काही कामाचे नियोजन असेल ते 16 तारखेच्या आतच करून घ्या, कारण 8, 9, 9, 10, 9, 10, 11, 12 तारखेला देखील पावसाची शक्यता आहे. त्यामुळं 8 तारखेच्या आतच काम करून घेण्याची शक्यता आहे आणि परत पावसाला 9 तारखेपासून सुरुवात चांगल्यापैकी होणार आहे. परत 2-3 दिवस पाऊस कमी राहील, 14, 15 2 दिवस, आणि 16 तारखेपासून परत जोरदार पावसाला सुरू होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या शेतातील पिकाची काही नुकसान होऊ नये ही काळजी घेणे खूप आवश्यक आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.